केंद्रीय मंत्री रामदास आठवले मित्र मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांच्यासह आमदार, नगरसेवक व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार. महाराष्ट्र पत्रकार असोसिएशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संजय बोर्डे यांनी एप्रिल महिन्याच्या 10 तारखेला मुंबईमध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी, विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर, मागाठणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे, मालाड विधानसभेचे आमदार अस्लम शेख, बोरिवली विधानसभेचे आमदार सुनील राणे, चारकोप विधानसभेचे आमदार योगेश सागर, कांदिवली विधानसभेचे आमदार अतुल भातखळकर, दहिसर विधानसभेचे आमदार मनीषा चौधरी व उत्तर मुंबई जिल्ह्यातील सर्व नगरसेवक, सर्व पार्टीचे कार्यकर्ते यांना आमंत्रित करत आहोत. यावेळी आपण महाराष्ट्राचे प्रसिद्ध झुणका भाकर याचं आयोजन करणार आहोत. तसेच पूर्ण महाराष्ट्राचे महाराष्ट्र पत्रकार असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी यांची नियुक्तीपत्र व ओळखपत्र केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते देण्यात येणार आहेत. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे अशी विनंती करण्यात येत आहे.